नमस्कार, जर आपल्याला आधार कार्डावरील नावामध्ये काही बदल करायचा असेल किंवा जी डेमोग्राफिक इन्फॉर्मेशन आहे त्यामध्ये काही अपडेट करायचे असेल तर आपल्याकडे आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करणे आवश्यक आहे. यासाठी आपल्याला लग्नापूर्वीचं जर नाव आपल्याला लग्नानंतर चेंज करायचं असेल तर आपल्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. जर मॅरेज सर्टिफिकेट आपल्याकडे नसेल तर आपण महाराष्ट्र शासन राजपत्र भाग 2 यामध्ये आपल्या नाव चेंज करण्याची जी जाहिरात आहे तीही वापरून आपण आपल्या नावामध्ये बदल करून घेऊ शकतो. त्याला आपण गॅझेटही म्हणतो. यासाठी आपल्याला UIDAI जे सेल्फ सर्व्हिस पोर्टल चालू केलेले होते त्यामध्ये आपल्याला 4 ऑप्शन दिलेले होते. जसं की आपल्याला त्यामध्ये नावामध्ये बदल करायचा असेल, जन्मतारखेचा असेल, जेंडर असेल आणि ॲड्रेस असेल, तर यामध्ये आपल्याला फक्त ॲड्रेस आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अपडेट करता येतो. जी माहिती आपल्याला डेमोग्राफिक इन्फॉर्मेशनमध्ये जसं की नावामध्ये बदल करायचा असेल किंवा आपल्याला जन्मतारखेमध्ये बदल करायचा असेल तर त्यासाठी आपण जवळच्या आधार केंद्रावरती जाऊन जे शुल्क आहे ते भरून आपण आपल्या नावामध्ये बदल करून.